नमस्कार. कोणताही चित्रकार आपलं तन आणि मन लावून समोरच्या कॅनव्हासवर किंवा कागदावर एखादं चित्र काढताना अतिशय तल्लीन झालेला असतो आणि ते चित्र जेव्हा काढून पूर्ण होतं तेव्हा थोडं लांब होऊन तो त्या आपल्या कलाकृतीकडे किंवा चित्राकडे बघतो. काही वेळेला त्याने काढलेलं स्वतःचंच ते चित्र त्याला पसंत पडत नाही आणि मग ते चित्र तो बाजूला ठेवतो आणि दुसरं चित्र काढायला घेतो. एक चित्रकार आपल्या आयुष्यामध्ये अनेकानेक चित्र काढतो आणि दरवेळेला आपल्या चित्राकडे जरा लांब उभं राहून हा चित्रकार बघत असतो. त्याच्या मनासारखं जर ते चित्र उतरलं असेल तर मग पुढे प्रसिद्धीसाठी किंवा विक्रीसाठी ते चित्रकार तो चित्र पाठवतो आणि त्याच्या आधी एक महत्त्वाची गोष्ट करतो. एकदा एका जंगलामध्ये अचानक मोठा वणवा लागला आणि तो वणवा बघायला त्या जंगलातले सगळे प्राणी पक्षी जमा झाले. सुरक्षित अंतरावरून ते हा वणवा बघत होते आणि त्याच्याबद्दल आपापसामध्ये चर्चा करत होते. त्यांची ही सगळी चर्चा सुरू असताना एक छोटी चिमणी मात्र जवळच्या तलावातून आपल्या चोचीमधून पाणी आणून त्या वणव्यावर टाकत होती. दोन चार दहा वेळेला तिच्या ह्या फेऱ्या बघितल्यावर जंगलात जंगलातली सगळे श्वापद, प्राणी, पक्षी या चिमणीला बघून हसायला लागले आणि त्यातल्या एका प्राण्याने त्या चिमणीला डिवचताना म्हटलं की हे चिमणाताई, तुझी चोच केवढी आणि ते पाणी केवढं आणि हा वणव्याचा प्रताप केवढा, तुला असं वाटतं तरी का की तुझ्या या पाणी घालण्याने हा वणवा कधीतरी विझेल? त्याच्यावर चिमणीने उत्तर दिलं. चिमणी उत्तर देताना म्हणाले की बाबा, जेव्हा केव्हा या जंगलाचा इतिहास लिहिला जाईल तेव्हा तो वणवा विझवण्याचा प्रयत्न करणाऱ्यामध्ये माझं नाव लिहिलं जाईल आणि त्या वणव्याचा लांबून तमाशा बघणाऱ्यामध्ये तुमच्या सगळ्यांची नावं येतील. आपल्याला नापसंत असलेल्या किंवा मनासारखं न जमलेल्या कुठच्याही चित्रावर चित्रकार आपली सही करणार नाही हे मी आपल्याला सांगायला नको. आणि जे चित्र त्याच्या मनासारखं झालेलं आहे, किंचित उजवं झालेलं आहे, त्या चित्रावर मोठ्या आनंदाने आणि फराटेदार अशी सही हा चित्रकार निश्चितपणे करतो.
आपली चांगली कलाकृती जगापर्यंत पोहोचावी, त्याची वाहवा व्हावी ही चित्रकाराची मनीषा किंवा अपेक्षा असते आणि त्याच्यामध्ये आपल्या किंवा माझ्या म्हणण्याप्रमाणे चूक असं काही नाही. चिमणीने जेव्हा बाकीच्या जंगलातल्या श्वापदांना सांगितलं की वणवा विझवणाऱ्यामध्ये माझं नाव येईल आणि तमाशा बघणाऱ्यामध्ये तुमची नावं असतील, तेव्हा आपल्या छोट्याशा कृतीने आपल्या स्वतःला जे समाधान लाभलेलं आहे, निदान प्रयत्न केल्याचं समाधान जे आहे ते चिमणीला लाभलं होतं. आणि म्हणून आपल्या या प्रयत्नावर लोकांनी कितीही टिंगल टवाळी केली तरी त्या चिमणीने माझ्या मते आपल्या स्वतःच्या कृतीवर स्वतः सही केली होती की येस, ही कृती माझ्याकडून झालेली आहे आणि त्या कृतीचा मला जीवनाच्या शेवटपर्यंत फक्त अभिमान आणि अभिमानच वाटणार आहे. आपलं आयुष्य रोज आपण जगत असतो, भल्या बुऱ्या घटनांना सामोरं जात असतो, समोर आलेल्या समस्या सोडवत असतो आणि रोज टप्प्याटप्प्याने आपण आपलं चित्र तयार करत असतो. आयुष्याच्या शेवटी आपल्याला जेव्हा आपणच निर्माण केलेल्या या चित्रावर सही करण्याची वेळ येईल तेव्हा एखाद्या चित्रकाराच्या हुशारीने फुशारकीने दोन्ही दंड आणि बाहू फुरफुरत असताना आपल्याला सही करता आली पाहिजे. पण बऱ्याच वेळेला केवळ या कल्पनेने आज आपल्यापैकी अनेकांना घाम फुटण्याची शक्यता आहे. कारण जेव्हा एकांतामध्ये कधीतरी आपण आपल्या आयुष्याचा विचार करतो तेव्हा बऱ्याच गोष्टी अशा असतात की ज्या आपल्या हातून डोळ्या देखत निसटून गेलेल्या असतात. त्यावेळेला त्यावर कृती करणं आपल्याला शक्य असतं, पण कारणं अनेक असतात, आपल्याकडनं ती कृती झालेली नसते. एवढंच वास्तव आपल्या अनुभवाची शिदोरी म्हणून आपल्याजवळ उरलेलं असतं. आपल्याकडे जी संसाधनं आहेत, आपल्याला जी कुवत आहे, देवानी दिलेली बुद्धिमत्ता आहे आणि त्याही वर सत्सद्विवेक नावाची बुद्धी जी आपल्याकडे आहे त्या सत्सद्विवेक बुद्धीची टोचणी जर आयुष्याच्या कुठच्याही टप्प्यावर आपल्याला लागले तर माणूस खऱ्या अर्थाने वेडा पिसा होतो. कारण ज्या गोष्टीबद्दल आपण परिस्थितीला किंवा अन्य कोणालाही जबाबदार धरू शकत नाही त्या सगळ्या फेल्युअर किंवा अपयशाचे धनी केवळ आपण आणि आपणच असतो.
म्हणजे आयुष्याच्या शेवटी कल्पनेच्या पातळीवर जर आपण आपलं चित्र काढलेलं असलं तर ते चित्र निश्चितपणे बाहेर लोकांच्या समोर जावं असं आपल्या स्वतःलाच वाटणं शक्य नसतं. कारण बाकी कोणाकडे नाही तरी स्वतःच्या मनाशी आपण आपल्या आळसाची किंवा न केलेल्या चांगल्या कामांची, हातातून डोळ्यासमोर निसटू दिलेल्या सगळ्या संधींची एकंदर प्रतिमा त्या चित्रामध्ये आपल्याला दिसत असते. तो भाग आता रबरनी खोडून टाकण्यासारखा नसतो, कारण काळ्या दगडावरची जी पांढरी रेघ झालेली असते आणि आयुष्याच्या शेवटी मग आपला जो थरकाप उडतो, आपलंच आपल्याला जे वाईट वाटतं आणि सही करू शकणार नाही इथपर्यंत आपल्या मनाची अवस्था येऊन पोचते, ते कोणालाही भयचकित करणारं असतं. आयुष्याच्या शेवटच्या काळामध्ये काही माणसं अतिशय सुन्न होतात, दिग्मूढ होतात. त्या सगळ्याचं कारण हे त्यांच्या पुढे उभं राहिलेलं त्यांचं पूर्ण आयुष्याचं चित्र आणि त्यावर सही करण्याची त्यांना हिंमत होत नाही, हे एकच असतं. पहिलं तिरी डोळे लागले म्हणा किंवा बाकी काहीही म्हणा, शेवटच्या काळामध्ये वृद्धत्वाच्या अंतिम टप्प्यावर जर एखादा माणूस सुन्न होत असेल तर तो आपल्याच आयुष्याबद्दल आपल्याला सकाळ संध्याकाळ दोषी धरतो आहे, एवढंच त्यातलं वास्तव किंवा सत्य आहे. ही गोष्ट तो उघडपणे कोणालाही बोलून दाखवणार नाही, हे तितकंच खरं आहे. तुम्ही कितीही प्रयत्न केला तरी हे वास्तव तो तुमच्यापुढे उघडं करणार नाही, कारण याच्यामध्ये त्याला जी अपराधाची भावना, अपराधीपणाची वेदना सकाळ दुपार संध्याकाळ सतावत असते, त्याला कसं सामोरं जायचं या एकाच विवंचनेमध्ये तो पडलेला असतो. आणि त्यामुळे जगापासून आपण चार हाताचं अंतर घेऊन या शेवटच्या दिवसामध्ये राहिलेलं बरं अशी कुठेतरी त्याची मनोधारणा झालेली असते. आणि आपण म्हणतो की शेवटच्या काळामध्ये बापू एकदम स्वस्थ होते, तात्यांना काही कळत नव्हतं किंवा नानासाहेबांचे डोळे पैलतिरी लागलेले होते. आता पैलतिरी डोळे लागलेले आपल्या आयुष्याच्या चित्रावर बेधडकपणे आणि खुशीने सही करणारे काही लोक या लोकांमध्ये असतात, पण त्यांचं प्रमाण दोन टक्क्यापेक्षा जास्त नसतं, हे ठामपणे मी आपल्याला आत्ता सांगू शकतो.
आपल्याकडे अजून आपला बराचसा काळ शिल्लक आहे. आत्तापर्यंत ज्या चुका केल्या, ज्या संधी आपल्या हातातून निसटून गेल्या, योग्य वेळी कृती करण्यासाठी आपण कुचराई केली, त्या सगळ्या गोष्टी पुढच्या आयुष्यामध्ये जेवढ्या सुधारता येतील तेवढ्या सुधारणं एवढंच आपल्या हातामध्ये आहे. आणि हा विचार एकदा प्रबळ झाल्यानंतर वास्तवामध्ये या सगळ्या गोष्टी येण्यासाठी आपल्याला आतून एक प्रचंड उमेद लाभते आणि मग सगळ्या गेल्या दिवसांची कसर भरून काढायला आपण सरसावतो. आणि बऱ्याचशा लोकांच्यामध्ये शेवटच्या पाच सहा वर्षामध्ये हे कसर ती सगळी भरून काढतात आणि आपल्या स्वतःच्या चित्रावर मोठ्या हिकमतीने सही करून मगच या जगाचा निरोप घेतात. आपण आत्तापर्यंत कसे वागलो आणि त्याच्यामुळे आपल्याबद्दल जनमानसामध्ये, अगदी घरामध्ये चोवीस तास आपल्याबरोबर असणाऱ्या आपल्या जवळच्या सख्या नातेवाईकामध्ये आपली प्रतिमा काय तयार झाली आहे हे अंतरातमध्ये आपण स्वतः जाणून असतो. ही प्रतिमा सुधारण्याचं एक काम हाती घेतलं तर त्याला यश नक्की येतं. फार फार तर करून करून भागले आणि देवपूजेला लागले असं लोक आपल्याला म्हणतील. देर आहे दुरुस्त आहे असं स्वतःला आपण म्हणावं. स्वतःच्या पाठीवर शाबासकीची थाप द्यावी आणि चांगल्या कामाला किंवा आयुष्यातल्या प्रत्येक क्षणाला, प्रत्येक संधीला, आपल्याकडे असणाऱ्या संसाधनांना आणि कुवतींना योग्य तो न्याय ठामपणे देण्याचं एकदा ठामपणे ठरवूनच टाकावं. मग कुठचंही क्षितिज आपल्याला फार लांब उरत नाही. या सगळ्यासाठी मनाची उमेद लागते, ती मिळवणं सगळ्यात सोपं आहे, कारण अजूनपर्यंत मॅच आपल्या हातामध्ये आहे. आज असं समजूया की आपल्या हातामध्ये छप्पन्न बॉल आहेत आणि पंच्याहत्तर किंवा सत्तर रन करायचे आहेत. पण ज्या लोकांच्या हातामध्ये तीन बॉल असतात आणि चाळीस रन करायचे असतात त्यांच्यापेक्षा आज आपली असलेली परिस्थिती खूप म्हणजे खूपच चांगली आहे. तेव्हा उठा, कामाला लागा असं सांगण्या इतका मी काही मोठा नाही, पण या सगळ्या गोष्टींची एकदा जाणीव झाली की मग काय होतं, हा बदल तुमचा तुम्हाला जाणवला तर माझ्या दृष्टीने ते जास्त संयुक्तिक किंवा योग्य ठरेल.